हे दुसरं मार्केट आहे. आता लय मोठा मोठाले मार्केट आहे. तुम्हाला आवाज नाही येणार, एवढ्या गाड्या चालू आहेत आता. हाय ना हो? लय गाड्या ना, आवाज आहे ना आता. इथं नाही एवढं दाखवायसारखं, पुढे आहे आता पुढं. हे पा,
पिक्चर लावायचं का?
हे माठ आहे तिथं गाड्या. हे पा, परस मध्ये ठेवायला लागल्या का?
तू video काढ.
आतमध्ये ठेवले रे मी आता कुठं माईक ज्याच्यात ठेवले त्याच्यात. काय काढून द्यायचंय? तिथं मस्त काढता येत होतं पण बाबा ऑटोतूनच दाखवते आता भैया मी. आज तुमच्या दाजीला म्हणलं चला आता आपण फिरायला, video पण होते, नाहीतर घरातून घरातून लय हे होत आहे ते आता.
पहिला उभं रे ते.
आता इकडं नाही एवढी गर्दी. पा आता दाजीलाच दाखवते तुमच्या कसे ऑटो चालवतेत म्हणून. आता ते चालवायच्या नांदात येत आता. पा इथं भैया बसेल पण भैया नाही येत एवढं, नाही म्हणतोय तो. पूल आहे ह्यो मोठा. पा आज 2-3 video काढूनच ठेवायचे आता. इथं मस्त शांत वातावरण वाटायला लागले. लय मटमटीत पण video नाही काढू वाटत. पा हे तुमचे दाजी चालवते. आरामान बोलायला लागले माझ्या सासरा सोबत येत लाज वाटती म्हणून लय मोठ्यांना नाही बोलायला लागले. ह्या पा मोठ्याल्या बिल्डिंग कशा आहेत. पा लाइटिंगच लाइटिंग. पा गाड्या चालल्या. त्या पा पहा पूल आहे ह्यो, पूल लय मोठा पूल आहे.
रविवारची लय गर्दी असती रोडवर.
आता दुसरा पूल चढायला लागलो.
हा, आता दुसरा पूल आहे काय हो?
हा.
आता आपल्याला लय लांब जायचंय. लाइटिंग पहा किती भारी दिसायला लागली. रात्रीचं वातावरण आहे म्हणून एवढं भारी वाटायला लागले. मी याच्यासाठी चेहरा नाही दाखवला, आता तुम्हाला मी दिसणार पण नाही, लय अंधार आहे ऑटो. हे बाहेर रोडवरचं वातावरण आहे म्हणून याच्यात जरा उजेड दिसतो. मोठा मोठ्या बिल्डिंग आहे. आता लय हात गळून आलाय मा फोन धरू धरू. हरसू भैयाला उल्हास नाही आमच्या, पण मला हेडो काढायला लय आवडतो. मेहनत करत राहते मी, मेहनत करायला मागं नाही हटायचं. ते दाजीनं सपोर्ट केलाय म्हणे काढ म्हणे, आता याचं नको ऐकू. हाय ना भैया? समोर मस्त वातावरण आलंय आता. पा एकदम भारी. आज लय हवा आहे रोडवर आहे ना हो?
हा, आज आवाज जास्त आहे, आवाज.
त्या दिवशी तर मला वाटायचं आम्ही नाक फिरायला आले म्हणून मी फोन नव्हता काढला भावांनो बहिणींनो. मला लगेच लय घाबरट सुटू लागलं गरमीनं. आज लय थंड वाटायला लागले मला. हवा असली तर करमत नाही, मग हवा असल्यावर करमतंय. तोंडात आले तसं. आता इकडं समोर लय गर्दी आहे लगे. पहा थोडासा मोठा झोडो काढीन आता. आता मला बंद करू वाटाना फोन इकडं आता दुसरा पूल आहे यो. वर इथं लय मोठा पूल आहे. दिवसा जर आलं असतं सगळं दाखवलं असतं म्या तुम्हाला. आता मी चार्जर सोबत घेतेले, चार्जिंग करायची आणि video काढूनच घ्यायची. आता उद्या पण काढीन लय. आता आपला घरचा ऑटो असल्यामुळं काहीच टेन्शन नाही. इथं लक्झरी उभी आहे पण आता दाखवता येईना. पहा किती मोठा पूल आहे. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.